नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अर्धवेळ आरोग्य स्त्री परिचर ताईंना सरकारने पगारवाढ करावी यासाठी झाले आंदोलन. आयटक संलग्न अर्धवेळ आरोग्य स्त्री परिचर कर्मचारी संघटना सोलापूर जिल्हा यांच्या वतीनं जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या कार्यालयासमोर अध्यक्ष कॉम्रेड प्राध्यापक तानाजी ठोंबरे यांच्या मार्गदर्शनानं धरणे आंदोलन करण्यात आले. कॉम्रेड डॉक्टर प्रवीण मस्तूद यावेळी म्हणाले, ज्या महिला काम करत आहेत त्यांना वेतनवाढ केली जात नाही, हा अन्याय आहे. गेली पाच ते सात वर्ष झालं एका सलग वेतनावरती काम करणं अना हे अन्यायकारक आहे. त्यांना तातडीनं पगारवाढ करावी, असे न झाल्यास यापुढील काळामध्ये कर्मचारी ठरवून सत्तेतील सरकारला मतदान करणार नाही.
वेळ आरोग्य स्त्री परिचर संलग्न आयटक यांच्या वतीनं सोलापूर जिल्हा परिषदेसमोर, डी एच ओ कार्यालयासमोर, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या कार्यालयासमोर आम्ही एक आंदोलन करत आहोत. या आंदोलनाची मुख्य मागणी आहे की अर्धवेळ आरोग्य स्त्री परिचरताईंचा पगारवाढ झालेला नाही, तो पगारवाढ तातडीनं आरोग्य मंत्र्यांनी केला पाहिजे अशी आमची मुख्य मागणी आहे.
मी या ठिकाणी विनंती करतो, आपल्या सोलापुरातल्या सगळ्या नेते मंडळी खाली व्हा.
त्यासोबतच त्यांच्या ड्रेसचा द्या घोषणा द्या.
घोषणा द्या. फक्त शेतकरी उभा द्या, सगळे पुढे बसा आपल्या सगळे सगळे बाबा, चला आपल्याला काय उशीर झाला.
अर्धवेळ आरोग्य स्त्री स्त्री ताईंना परिचर परिचरताईंना पगारवाढ झालीच पाहिजे,
हेमलकर साहेब, चला सगळे बसा खाली.
पगारवाढ झालीच पाहिजे.
शेतकरी फक्त वर येतील, बाकी सगळे.
ड्रेस कोड.
निवेदनामध्ये राज्य सरकारनं तातडीनं पगारवाढ करावी, त्यासोबतच त्यांना पूर्णवेळ म्हणून संबोधावे, सर्व प्रकारच्या रजा देण्यात याव्यात, जिल्हास्तरावर गणवेश व बोनस देण्यात यावा, कर्तव्यात मृत्यू झाल्यास सहाय्यता निधी मिळावा, पेन्शन देण्यात यावी, साठ वर्षापुढील अर्धवेळ आरोग्य स्त्री परिचर ताईचं वेतन वेळेवर करण्यात यावे, त्यांच्या जॉब चार्टप्रमाणेच त्यांना काम द्यावे अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ कुलदीप जंगम यांना निवेदन देण्यात आले व अर्धवेळ आरोग्य स्त्री परिचारिका यांच्या प्रश्नांसंदर्भात तातडीनं बैठक लावण्याची देखील मागणी करण्यात आली. यावेळी कॉम्रेड डॉक्टर प्रवीण प- Mastud, comrade A B Kulkarni, comrade Ambadas Tadkapalli, Suvarna Nendane, Sheetal Karde, Sunita Halgade, Manjusha Algande, Ayesha Shaikh, Rekha Lokhande, Usha Kamble, Mumtaz Shaikh, Kamal Ghodke, Anuradha Hedge, Ranjana Thombare, Hirabai Hiroli, Savitri Pujari, Baby Waghmare आदी शेकडो अर्धवेळ आरोग्य स्त्री कामगार परिचर उपस्थित होत्या.